समांतर प्रतिष्ठानचा दोन हजार चोवीसचा अण्णा साळवे यांना पुरस्कार जाहीर. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, पत्रकारिता क्षेत्रातून अण्णा साळवे यांच्यावर होत आहे अभिनंदनाचा वर्षाव. गेली अनेक वर्ष मुरबाड तालुक्यासह ठाणे जिल्ह्यात सामाजिक कार्याचा ठसा उमटवणारे आंबेडकर चळवळीतील एक अग्रगण्य नेतृत्व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या तसेच पत्रकारितेच्या माध्यमातून गोरगरीब अन्यायग्रस्त सामान्य माणसाला न्याय दिल्यानं समांतर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ देसले यांनी दखल घेत मुरबाड तालुक्यातील अभ्यासू बिनधास्त आंबेडकर चळवळीला झोकून दिलेले आमदार किसन कथोरे यांचे समर्थक समाजसेवक अण्णा साळवे यांना दोन हजार चोवीसचा वीर हुतात्मा हिराजी पाटील जिल्हास्तरीय समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला. याबद्दल जिल्ह्यातील अनेक सामाजिक, राजकीय संघटना, पत्रकार पक्षाचे पदाधिकारी यांनी अभिनंदनाचा वर्षाव करून शुभेच्छा दिल्या. याबाबत सविस्तर वृत्त असं की गेली चोवीस वर्ष सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारी संस्था म्हणून समांतर प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ही एक आहे. या संस्थेकडून दरवर्षी दिले जाणारे मानाचे नऊ पुरस्कार व पाच सन्मान जाहीर करण्यात आले आहे. हा सोहळा रविवारी दिनांक पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता कुसुबाई गार्डन, साजई, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथे करण्यात येणार आहे. त्यामध्ये मुरबाड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते अण्णा साळवे यांच्या कार्याची दखल घेत त्यांना समाजभूषण पुरस्कार प्रतिष्ठानाच्या वतीनं देण्यात येणार आहे. अण्णा साळवे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत मुरबाड तालुक्यासह जिल्ह्यात अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहे. कोविड काळामध्ये रुग्णांना मोफत भोजन व्यवस्था, आरोग्य शिबिरे, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सामाजिक कार्यक्रम, रक्तदान शिबिरे, अनेक सामाजिक आंदोलने तसेच जनतेच्या सेवेसाठी ॲम्ब्युलन्स व्यवस्था अशा अनेक उपक्रम राबविण्यात आल्याने त्यांचा हा सन्मान देण्यात येणार आहे. समांतर प्रतिष्ठानच्या श्रावणोत्सव दोन हजार चोवीसच्या कार्यक्रमामध्ये करुण पुरस्कार वितरण, मराठी साहित्य मंडळाकडून जिल्ह्यातील दहा वाचनालयांना पुस्तके वाटप, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच कवी तुळशीराम भस्मा यांच्या आदिवासी माझा या काव्यसंग्रहाचे प्रकाशन करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून अनेक प्रसिद्ध मान्यवर, साहित्यिक, कलाकार, संस्थेचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे. तरी सर्व कला क्रीडा प्रेमींनी उपस्थित राहण्याचं आवाहन संस्थापक अध्यक्ष श्री एकनाथ देसले यांनी केलंय. बातम्या आणि जाहिरातीसाठी आजच आमच्या मुरबाड न्यूज महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मुरबाड न्यूज मुख्य संपादक लक्ष्मण पवार.